साईमाई सकाळ. आत्ता आज उठलोय, लेट आज पण झालाय. आता आलो डायरेक्ट रिद्धीला घेऊन शाळेत. आपण आता आपल्या सोबत असे जरा पुढे चला. आता गेलेलो गॅस भरायला कल्याण फाट्यावर, गॅस वगैरे भरला आणि आता आपण चाललोय पाणी आणायला. पाण्याचे छोटे बॉटल ते का ते तुम्हाला सांगेलच मी कशासाठी पाहिजे ते आपल्याला. चला आता आलोय आपण दिव्याला. गाडीमध्ये आपल्याला नाक्यावर भेटले होते पॅसेंजर, आपण त्यांना सोडलं. आता आपण चाललोय घरी. पहिला त्याच्या अगोदर नाश्ता घेऊ आपल्याला, काहीतरी भूक लागली आहे ना. नाश्ता घेऊन झालाय आपला. आता एक दिव्याला अण्णा असतो, मी कधी पण आलो का त्याच्याकडनंच इडली घेतो. आता आपण चाललोय त्याच्याकडे सरळ पाणी घ्यायला. आता आपण पाणी घेऊया आणि पाणी घेऊन सरळ घरी जाऊ. का पाणी घेऊन चाललो ते पण तुम्हाला सांगतो. आपल्याकडे आपल्या ताईचं लग्न जमलाय, तर त्याचा छोटासा तिला लावायचा प्रोग्राम आपण ठेवलाय. तो तुम्हाला उद्या कळेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये, तेव्हा तुम्ही आपल्या सोबतच राहा. चला तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघा, रोडला पूर्ण रोडवर कामगार काम करत आहे, साफसफाई करत आहे. पण काय कशामुळे करत आहे ते माहित नाही. बघा अख्ख्या रोडमध्ये, रोडवर सर्व टोटली दोन्ही साईडला, पुढे दाखवतो अजून तुम्हाला, पुढे पण दोन्ही साईडला इकडे रोक साफसफाईवाले, अतिक्रमणवाले आणि टी एम सी वाले यांनी सर्वांना लावलं इथं कामाला. इकडे बघा, इकडे जिथे बघावं तिथे सर्व साफसफाईच करतायत. हे बघा सर्व टोटली कचरा उचलायचं काम चालू आहे. रोडवर तरी रोड धुण्याचा बी काम चालू आहे त्यांचा. रोड धुवूनच काढतात. शिलपाट्या नाक्याला मी बघितलं मगाशी, मला ते शूट करायला भेटलं नाही कारण गाडी चालू होती म्हणून. आता तुम्हाला दाखवतो मी पुढे इथं समोरच बघा, तुम्हाला दाखवतो इथेही पुढे समोर काम कर करत आहेत, साफसफाई करत आहेत ती लोक. जिकडे बघावं तिकडे इकडे बघा साफसफाईवालेच आहेत. हे बघा इकडे हे वगैरे सगळं साफ करून झालं झालं यांचं. इकडे साफसफाई करून झालेली आहे, त्यामुळे इकडे कोणीच नाही. पुढे शिलफाट्या रोडला आहे ते दाखवतो तुम्हाला.
हे बघा इथे पाण्याचं हे आहे. सो आपण आलो आता इथे पाणी घ्यायला. हे बघा हे दुकान पाण्याचं आहे. आपण आता इथून पाणी घेऊ मस्तपैकी. हे बघा पाण्याचं दुकान. हे बघा चारशे पन्नास झाले, तीन बॉक्स आहे. आपल्या गाडीत तीन बॉक्स टाकलेत मी. चला आपण आता जाऊ घरी नाश्ता करायला. हे बघा हा दुकान इथे पाण्याचा जवळच आहे आमची. इथून पाणी घ्यायला आता चाललो घरी. चला हे बघा इकडं आपल्या शिलफाट्याला चालू आहे बघा काम इकडे. हे बघा हे बघा बघितलं पूर्ण अख्ख्या रोडवरती काम चालू आहे त्यांचं साफसफाईचं. कशासाठी करतात काम ते माहीत नाही, ते समजेल आपल्याला कोणाला विचारल्यानंतर. आपण आपण चाललोय मंदिरात, कारण मगाशी जाताना काय टाइम भेटला ना, रिद्धीला उशीर झाला होता ना जायला स्कूलमध्ये, त्याच्यामुळे काय आपल्याला मंदिरात येता नाही आला. तर आता आपण आलो मंदिरामध्ये. जय बजरंगबली. चला आपण पाया पडून घेऊ. आलो होतो दही घ्यायला, सो दही घेऊन निघलो आपण आता जाऊया घरी. फटाफट जायला लागेल रिद्धीच्या स्कूलमध्ये. एडिट करांच्या नादामध्ये आपण विसरून गेलो तिला आणायला जायला. तर आपण आता चाललो तिला आणायला. चला भेटू आपण तिला तिच्याजवळच. सो पोहोचतो तिच्या स्कूलमध्ये, ती वाटच बघत असेल आपली, बघूया. इकडे बघा घरी पाणी आहे तरी सुद्धा इथंच स्कूलच्याच याच्यामध्ये पाणी भरते ती. पाणीचा बॉटल संपवला त्यांनी तरी सुद्धा पाणी संपलं तरी दुसरं बस चल बस गेला. चलायचं चल. सो आम्ही आता निघलो रिद्धी आणि मी. हा कुठे रिद्धी? इकडे या साईडला, ये साईडला इकडे. ती बघा रिद्धी. आता आम्ही तो चाललो आता घरी. तिला घेतले मी, उशीर झाला थोडा, मला लेट झालो. ये रिद्धी चला बस. बॉटल कुठे ठेवली? गलत.
आज थोडा एडिटिंग मुळे उशीर झाला तिला आणायला. मला कधी वाट बघत होती ती. चला घरी जाऊ आपण आता. सो आलो आताच घरी. हे बघा थोडा उशीर झाला आम्हाला यायला. मॅडम बघा. <laughs> चल ये मॅडम, ये दे बॅग. चल. ते एडिटिंग करीत राहिलो, त्याच्यामध्ये काही समजलंच नाही, टाइम निघून गेला ते. तर आता आलोय घेऊन तिला घरी. हे बघा सविता वर आहे, वर आहे. चला हे बघा रिद्धी बघा, मॅडम आली. इकडे बघा मॅडम बघा, येते बघा मॅडम.
टाकला ना तो भात पण खाला नाही.
मॅडम या, ही मॅडम आली.
ये
मॅडम माई वरती आहे वाटतं,
बाटली आली ते का?
वरती आहे, वरती आहे. बाबा जेवतान, आज पण बसले जेवायला. झाला बाबाचा जेवण. आपण बसून आता एडिटिंगच करू इथे. पण चाललोय आता जेवायला. रिद्धी मगाशी जेवली, आता आपण चाललोय. रिद्धी काय करते?
काहीच नाही खेळते.
मी चाललोय जेवायला. या जेवायला तुम्ही पण. तिकडे बघा, हे बोललं तर येत नाही बघा, बघितले पळाली लगेच. बघूया आज काय बनवले सवितानी. मी मगाशी ती सविता रिद्धीला भरवत होती जेवाय जेवण, तर मी आतमध्ये बेडरूममध्ये बसून एडिटिंग करीत होतो. तर आता आलोय इथे, हे बघा आली बघा, बघितला.
ए पागल बोल.
चला जेवायला बघूया काय बनवलंय, मी तुम्हाला दाखवतोच. हे बघा मालकीनबाई आपल्याला जेवण देत आहेत. ताक मला खूप आवडतोय, मला जेवणावर ताक आवडतं. आता काय केलंय, काय आहे गे?
हा ए याची दह्याची कढी,
कढी बनवली आज, कढी, दह्याची कढी. चला आता जेवून घेऊया आणि मग भेटूया आपण पुन्हा जेवल्यानंतर. अजून त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
चला या जेवायला. सो जेवण झालं आता. आता आपण जाऊ झोपायला बेडरूममध्ये. रिद्धीला घेऊन तिला झोपवतो, कारण ती पण आज लवकर उठली आणि मी पण लवकर उठलो. तिला आज रिद्धीचा स्कूल रोज साडेबाराचा असतो, पण आज तिचा स्कूल दहाचा होता, दहा ते बारापर्यंत. तर त्याच्यामुळे ती आता आज आली लवकर. तर आता आपण आज जाऊ घेवतो तिला, तिला आणि तिला झोपवतो, मग भेटू आपण संध्याकाळी. चला.
हे बघा झोपायचा चांगला तर बघा कशी बिचाना खोलून बी नाही दिला. चल बेटा उठ जरा दीदी. हे बघा कशी झोपली बघा ही पोर. आता चालू आहे गाडीवरती. आता भूक लागली आहे म्हणून मी नाश्ता करायचोय, नाश्ता करायला थांबलोय. आणखी एक मित्राला बोलवले, बघूया आपण तो आला का तुमच्याशी बोलतो मी, दाखवतो तुम्हाला कोण आहे तो. सो भूक लागली आहे, या नाश्ता करायला. या मामाची तर चायनीज भेट भेटते दिव्याला. चला आपण भेटू आता थोड्या वेळानंतर. इकडे बघा आज घरात कोण कोण आले बघा, इकडे बघा आज घरात दिसतात का वहिनी? ए बाई वहिनी बघा इकडे बघा, ही काकू ही वहिनी. जरा तोंड दाखवा ना, जरा तोंड दाखवा. ए बाई काकी, इकडे बघ भूमी, ए बघ यांश, इकडे बघ ही पिऊ, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. आप इकडे बघा आमची ताई इथे ॲब्रोज पण करते. मोठी वहिनी बसल्यान ॲब्रोज काढायला. हा का? इकडे बघा या वहिनी हसतान बघा, काकू, सविता काकी, ताई, ही आमची माऊ. आणि पोरं दाखवतो तुम्हाला, पोरं नाही इथं बेडरूम मध्ये. इकडे बघा, ए ही बघा, बघितलं ही पोरं बघा, चिल्लर पार्टी बघा, यांचा डान्स बघा, नाचा. उद्या आपल्या घरी काय आहे ते तुम्हाला माहीत पडला असेलच, म्हणून त्यासाठी हे सर्व आल्या, काकू, काकी, वहिनी हे सर्व आल्या इथे. यांचं काम होतं त्यांनी केला, भाजी तोडा बिडाचा मोडाचा वगैरे. चला आता गुड नाईट. आपला व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही लोक सबस्क्राईब, कमेंट आणि लाईक करून सांगा.